हा शुभांगी तितीरमारे, शुभांगी तितीरमारे या बाईकडून आमच्या या पोवाड्यावरती 51 रुपये सपोर्ट मिळाला पाहते. धन्यवाद देत आहे, लाख लाख शुक्रिया.
चला घरी आलो, जेवण खावण करतो, मस्त शांत झोपतो. आज तर मालका तिथे जातच नाही, आज तर घरीच राहतो.
काय बाई, जहर टाकली कोणासाठी नाही मेला कोण? बरं, जोपर्यंत हा मरणार नाही अर्जुन तोपर्यंत मला शांती भेटणार नाही. याला कसं नाही कसं तर मीच बाई मारणार. जोपर्यंत 2 एकर शेती आहे हा घरदार आहे, हा मेल्याच्या नंतर माझ्याच पोटचं होणार आहे. येथे कोण दुसरा येणार आहे? एक काम करते, 6 महिन्याच्या नंतर म्हणजे आज तो घरी आला आणि आज मला मोका मिळाला. माझ्या पोरीला माझ्या जवायला आवाज देते आणि माझ्या पोरीला आवाज देते आणि त्याला सांगते समजावून अशा अशा पद्धतीने याला मारायचं आहे म्हणून. अगं ए वंदना बाई,
काय ग आई?
अगं ए माझी सोनुले,
काय ग?
मुडी लावला तली होत होता.
मी तर आहे.
मी काय म्हणते, जवाई कुठे गेले व?
जवळ घरामध्ये बसून आहेत ना.
जवाई घरामध्ये आहे? एक काम कर, तू जवाईला आवाज दे बरं थोडीशी.
आजी, तुमची सासूबाई बोलवत आहे.
हा प्रीतमजी मुळे यांच्याकडून सुद्धा या पोवाड्यावरती 51 रुपये सपोर्ट मिळाले पाहते. धन्यवाद देत आहे, लाख लाख शुक्रिया. बरं काय म्हणतो
तुमच्या नावावरती करून देईन. म्हणजे जिंदगीभर काम कष्ट करायची काही गरज नाही, आपल्या घरचं करायचं, सुखानं खायचं, सुखानं राहायचं.
म्हणजे कसं? बरं कसं कसं काय म्हणता?
मी काय म्हणते, अर्जुन आहे ना अर्जुन, त्याला मारायचं माझे प्लॅन आहे.
हो महाराज आपला नाही, कसं कसं महाराज?
होय, जोपर्यंत तो मरत नाही तोपर्यंत इष्टी आपल्या हातात लागत नाही.
हो का,
त्याला फाशी लावून मारायचं.
फाशी लावून महाराज म्हणजे?
होय, आणि तुम्ही कधी मला साथ दिल्या तर या इष्टीची मालकीण तुम्हीच झाल्या.
हो हे गोष्ट बरोबर आहे. तो मेला म्हणजे झाला आमचं सर्व मालिक आम्ही जाऊ.
आहे का नाही?
पण मध्ये एक सांगा,
अगं ए वंदना, काय
तुम्ही त्याला फाशी लावून मारून म्हणता,
होय,
मग ह्या एवढ्या रात्री त्याला न्यायचं कुठं?
काय ना कुठे न्यावं लागते ती?
हा
एक काम करला, ज्या खाटावरती तो झोपते ना बाजावरती, त्या बाजाच्या खालचा थंडा करता आणि त्याला त्याची जागा देणार सारं सुरू करून कोण पार येणार आहे?
हा हा
आपल्याला माहिती आहे का गावच्या लोकांना घालाय कशा करायच्या घरी,
हो चांगली आयडिया, मग चांगली आयडिया बाबेजी.
आहे का नाही? तर एक काम करा, झोपला का जाऊन पाहून या, झोपीमध्ये सगळं सांगा मला.
बर पाहतो. अजय बाबेजी, अजय त्याला मच्छर काटते का काटते तर माहित नाही.
आता घराने
हो तो इकडे तिकडे इकडे तिकडे पलट्या मारू का?
झोपण घडी भरी देतो, कारण की थकला भागला रात्री दिवसभर येता मस्त चावला असेल म्हणून तो इकडे तिकडे फेरला असेल.
हो नाही का?
थोडा वेळ वाटता आणि लवकर पाहून या.
बरं बरं.
हा दौलत पडवले एक लारी यांच्याकडून फक्त 10 रुपये मिळाले. धन्यवाद.
अरे मामीजी,
काय झोपलाय का?
आता मस्त गार झोप येते.
टाइमपास करा नको, लवकर रस्सी घेऊन या.
हो,
ये म्हणा, चला लवकर चला. अगं तू पायावर पडतो, मी छात्यावर पडतो, हे नका रस्सी फाशी लावते. चुप राहा सर.
पाप चिल्लावला नाही पाहिजे बरं.
लवकर पावडा घेऊन ये ना तिकडे.
सबल सबल पाव लागला.
पावडा घे. अहो, हे घ्या तिकडे. झाला का? घे लवकर घे. अहो, शेणलं पाणी आणलीस का? हा, सारं लवकर घे. बाई, लुगडा एवढा झाला माझ्या.
सकाळच्या 8 वाजले तरी पण माझा ना अर्जुन आला नाही. हा कुठे घरी गेला? सकाळचे वाजले 8 आणि गेला सरकोट, अर्जुन नाही आला, अर्जुन नाही आला दिन होती, नाही आला, नाही आला दिन होती, अर्जुन नाही आला, अर्जुन नाही आला दिन होती, आज नाही आला, आज नाही आला दिन होती. पोलीसची फाशी लावली आहे. अर्जुन, ए अर्जुन, त्याच्या आईला हात ए ठाकूर त्याला नाही.
काय झालं शावकार?
माझा नौकर अर्जुन आला का घरी?
तुमच्या घरी अर्जुन राहते आणि तुम्ही मला विचारायला अर्जुन आला का घरी म्हणून?
का तो घराघरी आला?
मला नाही माहित कुठे गेला काय गेला तो.
असं का?
हो, मला नाही माहित.
तुला काय माहित नाही? बरं ठीक आहे. हो पोलीस पाटील साहेब,
बोला.
का सांगा माझा नोकर अर्जुन,
तुमचा नोकर अर्जुन.
हा तो काल आपल्या घरी आला आणि रात्री आपल्या घरी झोपला.
हा,
आज सकाळी बेपत्ता झाला.
असं का?
हो, मग रिपोर्ट लिहून द्या पटकन.
ठीक आहे, मी रिपोर्ट लिहून. ओ मुन्शीजी, मुन्शीजी साहेब जरा इकडे या. साहेब जास्त वेळ नाही आहे.
काय? हा
विश्वनाथ पाटलाच्या घरी अर्जुन नावाचा मुलगा नोकर होता.
हा हा, फिर
काही दिवसानंतर तो आपल्या घरी झोपायला आला, पण तो बेपत्ता झाला.
गायब है म्हणून रिपोर्ट देने का.
हो साहेब, गायब आहे. हो साहेब,
ठीक है, उनकी चौकसी तो हम कर लेंगे.
हो साहेब, चलो.
और चलो, उसके यहाँ कोई है क्या? हो है, चलो.
मुंशीजी नमस्कार,
नमस्कार पटेल.
मी आहे विश्वनाथ पाटील आणि माझा हा नोकर अर्जुन हा काल आपल्या घरी गेला पण वापस आला नाही.
अरे हो, बोला. नाही मकान कोणता हात आहे ना, तर तो कोण्या बाजूला राहते आणि त्याच्या घरी जीव किती आहे?
नाही. हो, तो त्या बाजूला राहते. हा, त्याची सावत्र आहे, सावत्र बहीण आहे आणि बहीण जवळ आहे.
ठीक आहे, मी आवाज मारतो बाजूला.
हो बाई, जरा कळत काय का?
वा का गरम आहे? गरम असेल तर मी थंडी बनवतो ती. ए शकुंतला,
कोण पोलीसवाले?
हा नाही, पोलीसवाला नाही.
हा बोला की.
कसा दिसतो तुले? नाही, कसा दिसतो?
आधी पोलिसांसारखे दिसून आले म्हणून मला पोलीसवाले कसे आले बाई माझ्या घरी?
हा हा, बरोबर आहे. किती मर्यादेची बायको आहे. डोक्यावर शेवतरी घेतेस का?
हो, माझे वासरा असले देऊन मग ते देव घेतो.
ठीक आहे, मला सांग, हा अर्जुन कोण आहे?
काय? अर्जुन माझा मुलगा आहे.
तो कोठं गेला?
तो नोकर आहे शाहकाराच्या घरी.
आता घरी?
होय, त्याच्याच घरी राहते आणि त्याच्याच घरी झोपते.
मग तो घरी नाही आहे?
घरी नाही
तुम्ही घरी किती लोक?
आम्ही तीन लोक.
ठीक आहे, बोलवा पण तुला माहित नाही का? बोला, कोण आहे?
अगं ये वंदना जवाई, हे माझी पोरगी.
बोला तिले. कोण आहे? पोरगी होय? पोरगी हो का? का नाव आहे का?
वंदना.
अर्जुन कोण होते?
अर्जुन, अर्जुन माझा भाऊ.
भाऊ होते का? कुठे गेला तो अर्जुन?
आजी तो पाटलाच्या घरी कामाला गेलाय.
अरे तो गायब होता ना, तो गायब आहे, घरी नाही.
कुठं गायब आहे?
आम्हाला का माहित काय बघा काय तिच्या मालकाला माहित.
तुला विचारलो का? तू चुप राह.
तिला विचार इकडे कोण गेला?
आजी कामाला गेला पाटलाच्या घरी.
कामाला गेलाय का?
हा.
ठीक आहे. हे म्हणते माहित नाही, हे म्हणते कामाला गेला. ठीक आहे, दोघांचे दोन बयान झाले. कोणा दुसरा?
आजी.
नमस्ते मुन्शीजी.
शाबास, यांना ओळखलं मला मात्र मी आता भाषण मागितलो असेल. नमस्कार मुन्शी म्हणते. अबे कोणा रिश्तेदारों क्या भाई?
हो साहेब.
नमस्कार कैसा बोल रहा मुझे? कोई मुझे पहचान नहीं क्या मेरी?
बापा नाही नाही, पैसा वगैरे नाही, पण नवीन माणसाला नमस्ते घेतलं का आपल्याला पडतं.
हाँ ठीक आहे. अर्जुन कोण होतं मला टाइम नाही आहे.
माझा साडा आहे
काय होते, कोणी गेला रे?
तो, माहित नाही साहेब. तो पाटलाच्या वाड्यामध्ये लवकर आहे, तिथेच खाते तिथेच राहते.
हो, तिथंच राहते का?
हो नाही, त्याच्याविषयी आपल्याला काही माहित नाही.
म्हणजे तुला काय माहित नाही. ठीक आहे, जा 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 जा. आप कैसा साला पत्ता लगाना पड़ेगा. ओ पटेल, इधर आओ.
बोला साहेब.
इथे रूम आहे ना,
हो हो,
हा लावला ना ताला, हा ताला फोडा, फोडा ताला,
आता मी तुझ्या मावस कशाला फोडू?
फोडा ताला. हा ठीक आहे, चलो अंदर, चलो अंदर या.
चलो.
द्वार खोलून आतमध्ये गेले आणि पाहू लागले, शंका काढण्याला, शंका काढण्याला दिले होते. शंका काढण्याला, शंका काढण्याला दिले होते. एक गोष्ट लक्षामध्ये आली आणि बाजे खालची जागा होती ओली, बस लागल बोला, बस लागल बोला दिले होती. बस लागल बोला, बस लागल बोला दिले होती. खात्याला ठेवले लगले ऊन आणि ओल्या जागेला लात मारून बंड फुटला, बंड फुटला दिले होती. बंड फुटला, बंड फुटला दिले होती.
खड्ड्यातली माती काढली जी आणि लाश दिसली अर्जुन बाळाची, अर्जुन बाळाची वीर होती. अर्जुन बाळाची, अर्जुन बाळाची वीर होती.
पुलिस वाले लोग ऐसे मामूली होते हैं? अरे जिस ठिकान में पैर दबाते हैं उस ठिकान से पानी निकालते हैं,
साहेब लागला का पत्ता?
समझे?
हो हो,
पत्ता लागला अंदर का आतमध्ये
त्याच्या मायला बोला बरं पहिले ते समजा का?
बोला तो त्या बाजाच्या खाली वरी जागा होती, त्याचं फोडलो काढी ना पाहिलं तर त्याला फाशी लावून मारला.
हो हो हो, असं
हो बोलवतो तिला. ए शकुंतला इकडे.
काय झालं जी?
हा आता दिसला का तुम्हाला
कोण
तुला पोरगा अर्जुन?
तुम्ही गेलते पावाले?
अरे मी पाहायला गेलो तुम्हाला दिसला का? तुम्ही नाही पाहिला?
नाही नाही नाही, मला दिसलं. मी काल जो पाहिले तरी
मग आपल्या घरी गपचूप राहता का? तो पोरगा जो हरवला त्याची फिकर नाही तुम्हाला?
हो,
पाहता
तो माझ्याशी बोलत नाही, काय नाही. 5-6 महिने झाले.
त्याचं बोलत नाही.
नाही नाही, शावकाराच्या घरी राहते,
आता तो पोरगा ते
शावकाराच्या घरी.
घरी तेरी ऐसी की तैसी, मेरे जैसी की वैसी, तेरे माकू मेरे माकू. कोटा थांब इकडे मग मारके मारे भूत बागे.
मारा नको बाबा, सांगते सांगते.
कोठी आहे? हा कोठी आहे?
मी त्याला मारले जी.
शाबास पाटील, त्याला मारलं म्हणते.
हे कशाची याची मारते काय?
हा त्याला मारली तू एकटीच.
हो, मी एकलीच मारली,
शाबास.
हे कलाकार नाही आहे का?
हे का आता सांगा, बांधारा हे एकटी बाई एका माणसाला मारल का? नाही ना?
मारली जी, खरंच सांगते, एकलीच मारली.
तूच मारलीस?
हो.
कशी कशी मारलीस? कशी कशी मारली?
झोपला होता जो मारली मी फाशी लावून.
एकटीच तसं लाता गीताने आपटलं त्याला.
बाजार सुद्धा मेली वय.
जरा सांग
सांगते ती माझी पोरगी आणि माझा जवाई होता.
सांग, बोलाव त्याले, बोलाव.
बोलावते वंदना जवाई.
ए ये कुठं आहे तो भाऊ?
आजी तुम्हाला सांगितलं नाही माझा भाऊ पाटलाच्या घरी गेलाय म्हणून?
हो तू बरोबर इमानदारी सांगते.
हा
हे इमानदार पोरगी आहे, मानावं लागेल या पोरीले. आता तो भाऊ पाटलाच्या घरी गेला, तुला काहीच माहित नाही.
हा, नाही
काहीच माहित नाही. सांग कोठा तो भाऊ?
नाही जी, आम्ही त्याला पिचकून ठेवलं गड्ड्यामध्ये.
कोठी आहे? शाबास. हा हसून आलीस का? हे मजाक हो का? हे तुला मारली तुला मायला बोला आपल्या घरवाल्या बोला.
आजी.
अरे भेटलं का तुला काय?
नाही, तुम्हाला दिसलं
नाही मला नाही. अरे का सुभाष एवढा हुशार माणूस असून आपल्या साड्याचा शोधण्याला होता का?
म्हणजे आता आम्ही का शोध लावा जायचो तो तिकडे नोकरी आहे तिथं राहते तिथं जाते.
हो, बरोबर आहे. तो नोकर आहे तो का का करत का करत तो नोकर आहे?
आता आम्ही आमची काय
तो नोकर बहीणच्या चोर. हा तो नोकर आहे. बे खरं सांग कुठे?
सांगतो
हा कुठे
मारला हो
मारलं? चला कुठे चला तिघे झाली तिघे झाली.
हो
किती बरं वास मारते तू यांच्यात आता.
हो वाजता तर तुझ्या नाकाला मुसके मारतो ना. जाते चाल. चल हो तिकडे.
अरे अरे या पापीने असं फाशी लावलं त्याला आणि मारलं नालायक इने फाशी लावा. बापरे मान चांगल्या मान झालं माझी नंतर नालायकनी बेसोनी कशी पाहते ते कुतूर कुतूर.
ओ पटेल आओ पटेल,
बोला साहेब.
ये लाश देखो, ये लाश निकाल दिया घर में थी.
अरे अरे, पण साहेब यांना सजा किती वर्ष झाली?
हा यांना सगळं होते. पहिले इले मी पाठवतो लाश कोर्टमात, याला फाडफूड करायला पाठवून देतो.
हो ठीक आहे,
याचे बयान झाले आहे, बयान झाले, याने 20-20 वर्षाची सजा होईल. 20 वर्षाच्या कमी होणार नाही.
शाबास,
म्हणजे हे केस मर्डरची आहे, मर्डर केस आहे.
बरोबर.
चला त्याला मागायला ट्रॅक्टर करताय, चला तिकडे तीर फारवर त्याला करा. हा चला
गुन्हेगार धरून त्या वेळी हो गुन्हेगार धरून त्या वेळी लावून हात कडी पुढे चौकशीसाठी केली, पुढे चौकशीसाठी केली, कुणी आरोपीची कलम लावली, कुणी आरोपीची कलम लावली, 20 वर्षाची सजा दिली कैदभर कारागार.
माझ्या दादाला होरे धीरे दादी रती, दादाला होरे धीरे दादी रती. माझ्या दादाला होरे धीरे दादी रती, दादाला होरे धीरे दादी रती. गुरु दाजीबा स्वर्गात गेले हो. गुरु दाजीबा स्वर्गात गेले, डफावर निशान तुल्या चालवले. सभागृहात सभागृहात कवी बुधा गात स्वरात गाती संगात मेळजाय गावता यादी रे तीर मेळजाय गावता यादी रे तीर यादी रे तीर यादी रे तीर. पोवाडा संपला असं मी जाहीर करतो आणि कार्यक्रम संपला.